आजकाल माणसा माणसात होतोय दुरांतर, कारण वाढतोय ना त्यांच्यातलं अंतर. विचारातल्या मतभेदामुळे होत नाहीत मग भाषांतर, होत नाहीत मग भाषांतर. होते बऱ्याचदा चुकीचे शब्दांतर, हो चुकीचे शब्दांतर, जे ठरते कधी कधी फारच भयंकर, हा फारच भयंकर. तू असेच कर, मी का ते कर, वाढतोय तो फक्त दोघांमधील अंतर, फक्त दोघांमधील अंतर. अरे कुठे हरवला एकमेकांमधला आदर? आहे कुठे आदर? साराच निरादर, साराच निरादर. वाढतोय तो फक्त एकमेकांमधला अंतर, वाढतोय तो दुरांतर. होते हे सारे निरंतर, हो हो होते हे सारे निरंतर. साऱ्यांच्या विचारात नसते हो मत समांतर, मत समांतर. होतंय समाजात म्हणून तर धर्मांतर, हो करतायत लोक धर्मांतर. आयुष्यात आता हो आला मध्यांतर, शांत मनाने थोडा विचार तर कर. एकत्र बसून चर्चेत मिळतील सारी प्रश्नांवर उत्तरे, उत्तरे प्रश्नांवर उत्तरे. योग्य ठेवा शब्दांतर, योग्य शब्दांतर, जपुनी मनामध्ये आदर, हो मनामध्ये आदर.